जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विरकरवाडीकरांचं हिंद केसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या विरकरवाडी हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. मित्रांनो, आजच्या या विरकरवाडी मैदानामध्ये ज्यावेळेस बकासूरने व भवानीने गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळून गट पास केला, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
चौदा सुटला आणि चौदा मध्ये एकटाच पळतोय. सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलाला या बैलगाडी क्षेत्रावरती अधिराज्य गाजवलं आणि या ठिकाणी मुख्य जनावराचा देवदूत म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं, असा या ठिकाणी बकासूर आणि भवानी पळतोय. सुंदर असा गाडी आणतो अप्पाडावर काढून देखा. क्रमांक चौदा निघाला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी गणेश कृपा प्रसन्न नगरसेवक निलेश हरिश्चंद्र चौधरी धर्मराज ग्रुप ताडाले भिवंडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसल्या अप्पाडावर कारोंडेकरांचा हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी क्रिशा महेश पाटील ताडाली भिवंडी, कार्तिक राजे अक्षय घोरपडे कोरेगाव यांचा भवानी पळाला आणि त्याच्या जोडीला महेश शेठ धुमाळ सुसगाव, अक्षय सचिन शेठ गरत वरचवले यांचा बकासूर पळाला. बकासूर आणि भवानी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.